गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काश्मीरमधील प्रसिद्ध हजरतबल दर्गा एका नवीन वादाचं केंद्र बनलाय. येथे नुकत्याच बांधलेल्या अतिथीगृहाच्या पायाभरणीवर राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ स्थापित केल्यानंतर गोंधळ उडाला. दर्गा संकुलात हे चिन्ह वापरण्याची ही पहिलीच वेळ आहे, परंतु काही स्थानिक लोकांनी ते धार्मिक भावनांच्या विरोधात असल्याचं म्हटलंय. निषेध इतका वाढला की काही लोकांनी चिन्हाचे नुकसान केलं. स्थानिक लोक म्हणतात की कोणत्याही पवित्र स्थळावर राष्ट्रीय चिन्ह असू नये, कारण ते त्यांच्या धर्माच्या परंपरांच्या विरोधात आहे. त्यांचा असा युक्तिवाद आहे की ते तेथे प्रार्थना करतात आणि कोणत्याही चिन्हासमोर किंवा वस्तूसमोर डोकं टेकवणं त्यांच्या धार्मिक तत्वाच्या विरोधात आहे. हजरतबल दर्ग्यावरील वक्फ बोर्डाच्या पायाभरणीवरून राष्ट्रीय प्रतीक अशोक स्तंभ हटवण्याच्या प्रयत्नाचा व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामुळे घटनास्थळी निदर्शनं आणि घोषणाबाजी झाली. वक्फ बोर्डाचे अध्यक्ष डॉक्टर दर्शन अंद्राबी यांनी याला दहशतवादी विचारसरणीचे षडयंत्र म्हटलंय आणि दोषींवर आजीवन बंदी आणि FIR नोंदवण्याची घोषणा केली. हजरतबल दर्ग्यात अशोक चिन्ह बसवण्यावरून एक नवीन वाद निर्माण झालाय. नॅशनल कॉन्फरन्सचे नेते तन्वीर सादिक यांनी हे पाऊल तौहीदच्या इस्लामिक मूळ श्रद्धेच्या विरुद्ध असल्याचं म्हटलंय. ट्विटवरील एका पोस्टमध्ये सादिक म्हणाले की जरी ते धार्मिक विद्वान नसले तरी इस्लाम मूर्तीपूजेला सक्त मनाई आहे आणि ते सर्वात मोठं पाप असल्याचं सांगतात. आमच्या धर्माचा आधार तौहीद आहे असं त्यांनी लिहिलं. त्यांनी असा युक्तिवाद केला की मंदिरात अशोक चिन्ह, ज्याचं वर्णन मूर्ती म्हणून केलं गेलं आहे, ते ठेवणं या तत्वांच्या विरुद्ध आहे. पवित्र स्थळांनी फक्त तौहीदचे पावित्र्य प्रतिबिंबित केलं पाहिजे, दुसरं काही नाही.